साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांची मानव संसाधन विभाग धुळे येथे बदली, तर साक्री पोलीस स्टेशनचा पदभार सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांच्याकडे सोपवण्यात आलाय. साक्री पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षकांची बदली होणे हे काही नवीन नाही. गेल्या वर्षभराच्या कालावधीत 4 पोलीस निरीक्षकांच्या बदलीचे आदेश पोलीस अधीक्षक साहेबांनी काढले आहे. मात्र बदलीमागचे कारण नेहमी गुलदस्त्यातच का असते हे अजूनही साक्री शहरातील जनतेला कळले नाही. गेल्या 6 महिन्यांपासून साक्री शहर व साक्री पोलीस स्टेशनच्या हद्दीत शांतता नांदत होती. घरफोडी, चोऱ्या, छेडखानीचे प्रकार दुरापास्त झाले होते. मागील महिन्यात 2 गटात वाद निर्माण झाला होता. तेव्हा देखील घटनास्थळी कर्मचारींसह स्वतः पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी धाव घेतली आणि वाद मिटवला. दोन्हीकडील आरोपींना घटनास्थळीच अटक करून साक्री शहरात शांतता कायम ठेवली. इतकेच नव्हे तर भुरट्या चोरांनी व अट्टल घरफोडी करणाऱ्यांनी साक्री हद्द सोडून चोऱ्या केल्या. याचं कारण असे की साक्री शहरात पोलिसांची नेहमी गस्त असल्याने चोरीच्या घटनांना आळा घालण्यात गवळी यांना यश आले होते. कॉलेज असो किंवा वर्दळीच्या ठिकाणी दामिनी पथक आपली कर्तव्यदक्ष जबाबदारी पार पाडत होते व डायल क्रमांक 112 वर येणाऱ्या तक्रारींबाबत देखील जलद गतीने कारवाई करण्यास साक्री पोलीस स्टेशन अव्वल ठरला होता. येणारे सण उत्सव लक्षात घेता रात्री 10 वाजता साक्री बंद करण्याचे फरमान पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी यांनी काढले होते. साक्री शहरात व हद्दीत कायद्याचा धाक निर्माण करणाऱ्या पोलीस निरीक्षकाची देखील तडकाफडकी बदली होते हे काही पटण्यासारखे नव्हते. पोलीस अधीक्षक साहेब, आगामी सण उत्सव लक्षात घेता गवळी यांची बदली रद्द करावी, नाहीतर त्यांच्या जागी डॅशिंग व गुन्हेगारीचे कर्दनकाळ असलेल्या पोलीस निरीक्षकाची नियुक्ती करण्यात यावी व त्यांनी आपल्या पदाचा कार्यकाळ पूर्ण करावा अशी मागणी साक्री शहरातून केली जात आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.